मुळात निवडणूक आयोग जे आहे हे कठपुतली हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारची झालेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग चोर आहे. हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा या सरकारने लावलेली आहे. कोण कसं केव्हा केव्हा काय काय वागलेलं आहे. मी देखील 5 वर्ष आमदार होतो, माझ्या कोणत्याच गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं. महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ठेकेदारांनी गिफ्ट केलेले आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा तो कोण? निवडणूक आयोगाकडे आम्ही वारंवार गेलेलो आहे, निवडणूक आयोगाकडे वारंवार चर्चा झालेली आहे. निवडणूक आयोगाजवळ डिजिटल वोटर लिस्टच्या अनुषंगानं त्यांच्याजवळ त्याचा पासवर्ड आहे, त्यांच्याजवळ युजर नेम आहे आणि निवडणूक आयोग एका दिवसात, काही मिनिटात, काही सेकंदात हा संपूर्ण महाराष्ट्राचं वोट चोरी जी आहे ती पकडू शकतो. त्यांच्याजवळ तशा प्रकारचा ॲक्सेस आहे आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून AI पण त्यांच्या मदतीला आहे आणि मुळातच जे सॉफ्टवेअर आहे निवडणूक आयोगाचं हे या अनुषंगानं डाटा देणारं सॉफ्टवेअर त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांना जर हे करायचं आहे तर ते करण्याकरता त्यांना काही क्षणच लागेल. मात्र मुळात निवडणूक आयोग जे आहे हे कुठेतरी हे कठपुतली हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारची झालेली आहे. हाच राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा मूळ आरोप आहे. त्यामुळे त्यांना निवडणुका ह्या फ्री अँड फेअरली घ्यायच्या नाही, हाच मुळात असणारा आमचा आक्षेप आहे आणि या आक्षेपाला निवडणूक आयोगाने ताबडतोबीनं उत्तर द्यावं. मागच्या वेळेस राहुल गांधींनी दुसरी पत्रकार परिषद घेतल्यानंतर सांगितलं होतं की निवडणूक आयोगानं 7 दिवसाच्या आत आपला जे उत्तर आहे ते द्यावं आणि 7 दिवसात जर त्यांनी दिलं नाही तर याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग चोर आहे. शेतकरी उपाशी आणि सत्ताधारी आमदार तुपाशी अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती या डिफेंडरच्या माध्यमातून जुने जे आमदार होते त्यांना हे 21 डिफेंडर दिलेले आहेत, तर जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना 5-5 कोटी रुपये दिलेले आहेत. त्यामुळे 270 कोटींची खैरात तिथे वाटण्यात आलेली आहे. 21 डिफेंडरचा भ्रष्टाचार तो झालेला तो वेगळाच आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कपाळाला या दिवाळीच्या निमित्तानं वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत हे मात्र खरं आहे. आणि या सरकारची शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची कुठलीही भूमिका नाही. पॅकेज जे आहे ते मोदी येणार होते म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून केलेली ती बोळवण होती. असं कुठलंही पॅकेज जे आहे हे जाहीर केलेलं पॅकेज हे अस्तित्वातच नाही, त्यामुळे तो मिळण्याचा प्रश्नच नाही. तर दुसरीकडे शक्ती महापीठ नावाचा 88,000 कोटीचा हा रस्ता केला जातोय. त्यामुळे सरकार कोणाच्या घरी पाणी भरत आहे आणि सरकार कोणासाठी कार्यरत आहे हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा ही या सरकारने लावलेली आहे आणि ही दिवाळी शेतकऱ्यांकरता, बहुजनांकरता काळी दिवाळी ही सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेली आहे. त्यामुळे ही दिवाळी आसमानी आणि सुलतानी अशा संकटामुळे देवेंद्र फडणवीसच्या सुलतानामुळे ही दिवाळी काळी झालेली आहे, हे दुःखद अंतकरणाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. वाद कुठल्याही प्रकारचा नाही. राहता राहिला इतिहासाचा, तर हो, इतिहास तपासून बघितला पाहिजे, कोण कसं केव्हा केव्हा काय काय वागलेलं आहे. ही भूमिका अत्यंत महत्त्वाची आणि मूलभूत आहे आणि इतिहास साक्षी आहे की भारतीय जनता पक्ष हा संविधानिक आणि लोकशाही मूल्यांच्या नेहमी विरोधात राहिलेला आहे, बहुजनांच्या विरोधात राहिलेला आहे आणि भाजपचा इतिहास हा सर्वांनी ध्यानात घेतला पाहिजे. ही त्यांची असणारी जी भावना आहे, भूमिका आहे, ही अत्यंत समर्थनीय आहे. राहता राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेस हा मुंबई वाचवण्याच्या अनुषंगानं देखील सोबत आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगाने सोबत आहे आणि संविधान वाचवण्याच्या अनुषंगानं कुठल्याच प्रकारची तडजोड ही काँग्रेस करणार नाही. त्यामुळे संविधानिक मूल्य ही आम्हाला शिरसावंद आहे आणि या मूल्यांच्या अनुषंगाने आम्ही पुढे जाणार आहोत. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मात्र संविधान वाचवण्याची जी लढाई आहे या लढाईमध्ये काँग्रेस पक्ष हा सर्वात पुढे राहील हे या निमित्तानं सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. हे असणारी काँग्रेस पक्षाची आमची भूमिका आहे. ते एकत्र येण्याच्या अनुषंगानं आम्ही 6 महिन्यापूर्वीच काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आहे की संपूर्ण महाराष्ट्राची आघाडी आणि संपूर्ण महाराष्ट्राची युती मुंबई पातळीवर होऊ शकत नाही, कारण अनेक निवडणुका आहेत आणि नुकत्याच 2 निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांमध्ये काँग्रेस पक्ष हाचा जो सिम्बॉल आहे हा अनेक ठिकाणी थांबलेला आहे, अनेक ठिकाणी खोळंबा देखील झालेला आहे. मात्र राष्ट्रीय पातळीवर आणि महाराष्ट्राच्या पातळीवर युती आणि आघाडी ही अपरिहार्यता होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ही अपरिहार्यता जी आहे ही समजून घेण्याची आवश्यकता आहे आणि राज्याचा निर्णय आम्ही घेणार नाही, तर राज्याच्या पातळीवरचे सर्व युती आणि आघाडीचे अधिकार आम्ही स्थानिक पातळीवर दिलेले आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर आघाडी आणि युतीची चर्चा संपन्न व्हावी, त्या ठिकाणी सर्वांचं एकमत जर होत असेल, जागा वाटपाचा तिढा कोणताही निर्माण होत नसेल, कुठलाही फॉर्म्युला वरतून त्यांना देण्याच्यापेक्षा स्थानिक पातळीवर या संदर्भातला सर्व निर्णय घेण्यात यावा अशी भूमिका, विकेंद्रीकरणाची भूमिका ठेवती. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीच्या अनुषंगानं सत्तेचं विकेंद्रीकरण आहे. प्रदेश पातळीचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं ही जे अधिकार आहे याचं विकेंद्रीकरण जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर करण्याचा एक निर्णय, ठोस निर्णय सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा त्या ठिकाणी मी घेतलेला आहे. त्यामुळे तो घेतलेला जो निर्णय आहे हा निर्णय सविनय मित्रपक्षांना आम्ही कळवलेला आहे. त्यामुळे त्या पातळीवर चर्चाही सुरू आहे आणि त्या पातळीवर चर्चा सुरू आहे आणि त्या पातळीवर जर तशा प्रकारचा जर प्रस्ताव आला तर निश्चित आमचं त्याला सहकार्य राहील, निश्चित आमचं त्याला अनुमोदन राहील. 1 तारखेचा होऊ घातलेला मोर्चा हा सर्वपक्षीय आहे आणि सर्व पक्षांनी निवडणूक आयोगाचा जो मतचोरीचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आता ऐरणीवर आणत असताना मतदार याद्या अद्ययावत करा, त्यातली सर्व जी मतांची चोरी आहे ती थांबवा, ही त्यामागची असणारी भूमिका आहे. अत्यंत स्वागतार्ह अशा स्वरूपाची भूमिका आहे. निवडणूक आयोगानं झोपेचं जे सोंग घेतलं आहे त्यातून खडबडीत खडबडीत जागं व्हावं करिता हा मोर्चा त्या ठिकाणी निघत आहे. त्यामुळे हा मोर्चा काही राजकीय पक्षांपुरताच नव्हे तर सर्व नागरिकांनी देखील लोकशाहीचा जो मूलभूत गाभा आहे तो मतदान हा आहे आणि मतदान प्रक्रियाच जर व्यवस्थित होत नसेल आणि निवडणूक आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन जर घेत नसेल तर तमाम नागरिकांनी देखील आता या सगळ्या प्रयत्नांमध्ये सामील व्हावं आणि निवडणूक आयोगाचा कारभार हा वठणीवर आणावा अशा स्वरूपाचं काँग्रेस पक्षाचं आव्हान आहे. निवडणूक आयोगाकडे जो मोर्चा जातो आहे हा सर्वपक्षीय आहे आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाचं या मोर्चाला समर्थन आहे, कारण मुळात राहुल गांधींनीच हा मुद्दा ऐरणीवर आणलेला आहे आणि मतांची चोरी आणि मतदार यादींमध्ये असणारा जो गोंधळ आहे हा सर्वप्रथम राहुल गांधींनी पुढे आणलेला असल्यामुळे हा मुळातच काँग्रेसचा मुद्दा आहे आणि या मुद्द्याला काँग्रेसचं इतरही त्यामध्ये जर सहभागी होत असतील तर या मुद्द्याला आमचं नेहमीच समर्थन राहणार आहे. कुठल्याच गाड्यांना अशा प्रकारचं स्टिकर लावणं वास्तविक पाहता आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आमदार असतील खासदार असतील हे कोण आहेत, ते लोकांचे प्रतिनिधी आहे. देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही, राज्याची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून एक पाठवलेला प्रतिनिधी आहे, त्या प्रतिनिधीसारखं राहावं. विनाकारण अशा प्रकारची स्टिकर चिटकवून किंवा लावाजमा काही पोलिसांचा घेऊन असं फिरणं हे मूळतः तत्वतः हे चुकीचं आहे. मी देखील 5 वर्ष आमदार होतो, माझ्या कोणत्याच गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं, माझे आमदाराचंही स्टिकर नाही, काही बिल्ला वगैरे म्हणतात तो पण मी कधी लावला नाही, मला सिक्युरिटी नव्हती. तर या विचाराने जगणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे असा जो एकंदरीत खेळ, त्याला तमाशाही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तो बघत असताना आपण लोकशाहीमध्ये आहोत का आपल्याला हुकुमशाही आपल्या देशात आणायची आहे हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. राहता राहिला विषय डिफेंडरचा, तर मागच्या काळामध्ये 50 खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेले आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही. 21 गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.